महाराष्ट्रातील हिंदू देवतांची मंदिरं सरकारमुक्त व्हावीत आणि भारत देश हिंदू राष्ट्र म्हणून घोषित व्हावा यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेनं महाआरतीचा उपक्रम सुरू केलाय. त्याची सुरुवात Kolhapur आतील श्री अंबाबाई मंदिरातून झाली. मंदिर तिथं आरती या उपक्रमातून शुक्रवारी मंदिरात देवीची महाआरती करण्यात आली.
महाराष्ट्र मंदिर महासंघाची नुकतीच शिर्डीमध्ये बैठक झाली. त्यामध्ये एक संकल्प सोडण्यात आला. त्यानुसार संपूर्ण राज्यात मंदिर तिथं आरती हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी श्री अंबाबाई देवीची महाआरती करण्याचा निर्णय सर्व हिंदुत्ववादी संघटनेनं घेतलाय. त्यानुसार शुक्रवारी रात्री 8 वाजता श्री अंबाबाई देवीची महाआरती करण्यात आली. भारत हिंदू राष्ट्र म्हणून घोषित व्हावं, मंदिरांच्या जमिनीवरील अतिक्रमणं हटवावीत यासह अन्य मागण्या करण्यात आल्यात. शुक्रवारी झालेल्या महाआरतीला विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. देवीची नित्य नैमित्तिक आरती झाल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी महाआरती केली. त्यावेळी गजानन तोडकर, उदय भोसले, शिवानंद स्वामी, निरंजन शिंदे, संदीप सासणे, किरण दुसे, प्रीती पाटील, अभिजित पाटील, प्रसाद कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.